नाव कसे माझे नाव निलेश हरी शेटिये हा जाऊन असा अध्यक्ष ओधरी शेतकरी नागरिक वृत्ती समितीचे आणि हे आमचे सगळे गावकार झालं म्हणजे विषय म्हणजे गावाचा जागेचा विषय जो जागा आमच्या पहिली असॉम्पलीदार मागे रिपोर्ट रिसिव्ह आणि मागी आम्ही गावकार की अजूनपर्यंत प्रॉपर्टी भोगता आणि त्याचे मालक असा आणि हे सगळं संदर्भ जो तो प्रत्येक गव्हर्मेंट डिपार्टमेंटात त्यांचे आम्ही रिप्रेझेंटेशन दिलेलं असं आहे सुरवात येतात चीफ मिनिस्टर ऑफीसी दे रेव्हन्यू ऑफिस कलेक्टर ऑफिस गव्हर्नर ऑफिस रिस्पेक्टिव्ह पोलीस डिपार्टमेंट्स डेप्युटी कलेक्टर डेप मामलेदार रजिस्टार्स सगळ्या आम्ही धुवून तशी ते आम्ही ते प्रिप्रजेंटेशन दिल्ली असा अख्ख्या लोकांना सगळ्यांना खबर असा आमचं गाव म्हणजे गाव सारखं मालकी गाव आमचं गावकऱ्यांचा आणि आम्ही भोगता पण आयज झालं किती असा एक बायल असा चारुशिला दत्तराज कामत देसाय तिने लँड अँड सर्वेक धरून या इन्स्पेक्टर ऑफ लँड अँड सर्वेक धरून आमच्या आमच्या गावचे एक सिक्स्टी नन झिरो आहात जी एक लाख प्लस एक लाख प्लस जमीन स्क्वेअर मिटर असा त्याचं आय हे जाऊचं म्हणून डिमार्केशन जाऊचं म्हणून ते ॲप्लिकेशन घातले पण त्यांनी रिलेवंट डॉक्युमेंट न लायता ह्या लोकांनी तिका ऑलरेडी डन केले आणि तारीख दिल्ली आयची म्हणून फाटल्या म्हणजे गेल्या विकास आम्ही ऑब्जेक्शन फायल केले की बाबा असे डिमार्केशन जाऊचं ना आणि तिच्या डॉ डॉक्युमेंट्स नॉट इन अ ऑर्डर प्रॉपर डॉक्युमेंट्स ना तिचे रिलेवंट डॉक्युमेंट्स ना म्हणून आणि त्यांना या साहेबांना इन्स्पेक्टर ऑफ लँड अँड सर्वे त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की बाबा आय डिमार्केशन ना आय डिमार्केशन जवळचे ना ना हे सगळे आज गावकरी सुशेगा असले आनंदी असले प्रत्येक आपापल्या कामात असले पण आज पळताना अचानक गाव गावां एक प्रायव्हेट सर्वेअर अलांग विथ यांचे बघा काय कळणार सर्वे पण बॉडीगार्ड हे आमचे बावसर हाल बाउंसर हाडले आणि त्यांच्यानी कोणते धवे शर्ट घालून ते दिल्लीवाले कोणते आदोगाद आणि कोण असे सगळे मिक्सर हाडलो आणि गावात ते घुसले आमच्या गावात जे काही ती बैलां पहिली वैयसली आणि त्यांच्यानी गेली जे हे बाउंसर जे गाडी घेऊन येले ते त्यांच्या गाडी त्यांची चळली ती बाबडी अशी पडली सगळं पडली तरी तरी लागू न ला त्यांचे आम्ही गाडं करू जात त्याची जत्राची नोंद करून घेऊ यान फुडं असे ते बाउंसर आणि कोणते येऊचे ने आम्ही मग थंसर सगळं तो बोवाळ घातला पंचायतीकडे गेले पंचायतीकडे गेल्यानंतर आज आमचे मामलेदार मामलेदार आले आणि पी आय ए आले आणि त्यांनी आमची सगळी विचारपूस केली गोष्टी जाणून घेतल आणि त्याच्यानंतर मामलेदारां सांगले की तुमच्या जे रिस्पेटिव्ह डिपार्टम जेणे सांगले की हा डिमार्गेशन जाऊ ना तरी असताना जर मनी झालेला त्यांना जा विचारा म्हणून जा विचारपूर आज हा आता हा पळ हांगा आले असं आम्ही थोडे थोडेच मिळून हांगा येले विचारले ते बाबा तुम्ही डिमार्गेशन ना न सांगलं तरी असताना मनीस किया धाडले तर त्याचे त्याच्याकडे आन्सर ना पण त्याने आता लिहून दिलेलं असा की चोवीस म्हणजे चोवीस तारखेरी हिरींग आ त्याच्या पहिली तो फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे मंडे सोमार येतात तो सोमारा जे आम्ही प्रिल्मिनी ऑबजेक्शन घातला त्याचे मला ते डिसिजन इन रायटिंग देतो सो दॅट म्हणजे त्याच्यानंतर हा अपिला बसू शकता जर फेवरात ना झाल्या जाणी सांगलं चोवीस तारखे खंच्या हातून आमच्या थंड डिमार्केशन जाऊचे ना आणि त्याच्या जे आम्हाला त्याच्यामधली पिरियड आणि जे किंवा जाय जे सरकारी दफ्तर आम्हाला धळूक या खूप कोर्टात वचं किती जाय जे आम्ही त्याची प्रक्रिया आता चालू करतले पण हा एकूच सांगू इच्छा हे मिडिया थ्रू की बाबा ते सरकार जे आता पण ते आमच्या गावात असू गावकऱ्यांनी जाय पण पोहोवत गेले आज मला कळून चुकले ते सरकार हे गावकारा या गावकारांचे न्हू तर फक्त एका प्रायव्हेट मनशाचे दिल्लीकरांचे आणि जे कोण आता ब्रोकर आहात पण त्यांचे जले आणि हे सगळं आमचं गाव काबार करू सोय आज वदरी गाव काही मालकी असा तर तुम्ही चिता की येणाऱ्या काळात सगळं पेडण्या काबार जाता आणि हा सगळे दिल्लीकर जे लोक म्हणत असले की बाबा हे सगळे पेडण्या सोपवून दिल्लीकरांचे जातले ते तशाच जातले आणि एक काम सगळे त्यांना तेच सांगितले की तुम्ही जर आमच्या आजच्या दिना कियांचलेत आणि भितर मारपू रेडी आहात किंवा म्हणून मेल्ले ना जसो ज्या तरी सरकार आमचे आता हे आयकून घेणारे घराने मेल्ल्याक मनशा कांयच नसतं ते अशें जर मारता जर करून जर आमकां आनंदी असा कारण गांवांत गावांचा इतिहास आसा हे म्हणून हा माझे शब्द